मतदार संघातील आम आदमी पक्षाचे कार्यकर्ते नोंदू नाईक यांनी पक्षाच्या धोरणांबाबत असमाधान व्यक्त करत पक्षाचे सदस्यत्व आणि पदाचा राजीनामा दिलाय नाईक यांनी आपच्या स्थानिक तसंच राज्यस्तरीय निर्णय प्रक्रियेवर नाराजी व्यक्त केली असून कार्यकर्त्यांच्या मतांना महत्व दिले जात नसल्याचा आरोप केलाय नोंदू चंद्रकांत नाईक आम आदमी पक्षाच्या प्रिवळ मतदारसंघाचा दोन हजार बावीस चा उमेदवार आणि गोय राज्याचं जॉईंट सेक्रेटरी आज माझ्या या प्राथमिक सदस्यत्वाचं आणि जॉईंट सेक्रेटरी म्हणून आम आदमी पक्षाचा राजीनामा देतात कारण इतकं सांगू सोदतं की आज ज्या पद्धतीने आम आदमीचे काम गोयंत चला ते ती पद्धत आमका गोयकारांक मानना ज्या पद्धतीने दिल्लीक साकून हा लोक येतात आणि आमक कन्व्हिन्स करतात पण लोकल्स लिडर्सांकडे काहीच कन्व्हिनिन्स करिनास हे सगळी डिसिजनं हे परस्पर घेतात जे गोयन येतात त्यांना प्रत्येकाचे ओपिनियन घेऊन हे अत्यंत महत्त्वाचे असा आमक बरं दिसलेले की अरविंद बाब केजरीवाल त्या कितें तरी करतलो म्हणून पण आज ज्या पद्दतीन त्यांची जी भाषा आसा त्यांचा जो एटिट्यूड आसा तो आमकां मान्य ना कारण ज्या पद्दतीन आज सगळ्या पार्टीन घेऊन ह्या सत्ताधारी पक्षाक डिफीट करपाचो जो प्रयत्न आपण त्या प्रयत्नांक तांचो खर सहभाग दिसना त्याच पद्धतीन आज प्रियोळ मतदारसंघान माझ्या कार्यकर्त्यांनी सांगला की ज्या पद्दतीन तुमचा एटिट्यूड आसा ती एटिट्यूड एकदम बरोबर ना म्हणून ह्या पक्षाचा राजीनामा देऊन तुमच्या राजकीय कारकिर्दीत तुम्ही नव्या उमेदीन आणि नव्या भरारीन काम करचे असे माझे सगळे कार्यकर्त्यांचे मत असं आणि कार्यकर्त्यांच्या मताक लागून कार्यकर्त्यांच्या आदरात लागून आणि कार्यकर्त्यांच्या सुचवण्याक लागून आज प्राथमिक सदस्यत्वाचं आणि तसंच आम आदमी पक्षाच्या जॉईंट सेक्रेटरी पदाचं हा राजीनामा देत आणि आजपासून ह्या आम आदमी पक्षाच्या बंधनांसून हा मुक्त जाता कारण राजकीय कारकीर्द जेव्हा म्हणतात त्यांना जो उभरतो जो हे असता म्हणजे लोकांचे ओपिनियन असतात त्या मान दिवप हे आमच्या सारख्या लिडर्सांचे कर्तव्य पण हा परत एकदा सांगत ज्या पद्धतीने आम्ही आम आदमी आम पक्षाचे काम केले ते काम हा माझ्या परीन केले पण तरी असताना कार्यकर्त्यांच्या आग्रहा खातज ज्या पद्धतीने त्यांचे काम चाललं ते आमच्या सगळ्या कार्यकर्त्यांना मान्य ना म्हणून या सदस्यत्तर आणि आदमी पक्षाच्या जॉईंट सेक्रेटरी पद हा राजीनामा देत